दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
जातीय सलोखा राखून रमजान ईद, गुढी पाडवा व येणारे सण साजरे करा. पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम. रमजान ईद, गुढी पाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व पुढील येणारे सण जातीय सलोखा राखून साजरे करा, असे पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी रसायनी पोलीस ठाण्यात झालेल्या शांतता कमिटी, पोलीस पाटील व पदाधिकारी यांच्या बैठकीत बोलताना केले. कायदा व सुव्यवस्था ही सण उत्सवात बिघडू नये यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे. आम्ही अधिकाऱ्यांचा दोन ते तीन वर्षासाठीचाच कार्यकाल आपल्या परिसरात असतो व पुढे आमची बदली झाली की इतर ठिकाणी जावे लागते. मी महाराष्ट्रातल्या धुळे, नंदुरबार आणि सध्या रायगड जिल्ह्यात कर्तव्य बजावत आहे. आपल्या कितीतरी पिढ्या येथे राहिल्या आहेत आणि यापुढेही येथेच राहणार आहेत. आपण रायगड जिल्हा परिसरात बाहेर पडल्यावर फिरतो, आपल्याला भीती वाटत नाही, कारण आपल्याला माहीत आहे येथे जातीय सलोखा चांगला आहे. परंतु काही ठिकाणी गाडीला कट लागली, डोळे वटावरून पाहिले म्हणून व आणखी काही कारणावरून भांडणे होत असतात. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की आपल्या परिसरात आपण जातीय सलोखा अबाधित राखलेला आहे व आपल्या कितीतरी पिढ्यांनी तो आतापर्यंत अबाधित ठेवला आहे आणि आता तो आपल्या पिढीनेही तो पुढे अबाधित ठेवायचा आहे. सध्या स्थितीत तरुण पिढी ही व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, सोशल मीडियाचा वापर जास्त प्रमाणात करत आहे. एखादा मेसेज सोशल मीडियावर अपलोड केला की तो काही मिनिटातच असंख्य नागरिकांना जात असतो. सोशल मीडियाचा वापर करणाऱ्या नागरिकांनी तसेच तरुण पिढीने सोशल मीडियावर कोणाच्याही भावना दुखवतील असे मेसेज पोस्ट करू नयेत. अशा पोस्ट टाकणाऱ्यांवर राज्यात गुन्हे नोंद झालेले आहेत. नवीन ठिकाणी नवतरुण काम करण्यात जात असेल तर या ठिकाणी पोलीस व्हेरिफिकेशन दाखला आणण्यासाठी सांगितले जाते. अशा वेळी त्या तरुणांवर एखादा गुन्हा दाखल असल्यास त्याला त्या नोकरीपासून वंचित राहावे लागते. त्यामुळे नवतरुणांनी कायद्याचे पालन करा व जातीय सलोखा अबाधित ठेवा व आपल्या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी, असे आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी उपस्थितांशी संवाद साधताना केले. यावेळी रसायनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी उपस्थितांना सूचना मांडण्यास सांगितल्या असता माजी सभापती रमेश पाटील यांनी मोहपाडा बाजारपेठ येथील वाहतूक कोंडी होत असल्याबाबत सांगितले असता मोहपाडा येथील जो शंभर मीटरचा सिमेंट रस्ता आहे त्याचा नो पार्किंग म्हणून अध्यादेश काढावा यासाठी पोलीस अधीक्षक रायगड यांच्याकडे तीन महिन्यापूर्वी प्रस्ताव पाठवला आहे.
तो पोलीस अधीक्षक रायगड यांच्याकडून जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे. तो नो पार्किंग अध्यादेश येईपर्यंत वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी उपाययोजना करणार, तसेच वावेघर येथील उपस्थित केलेल्या पार्किंग समस्याबाबत उपाययोजना करणार असल्याचे सांगत रसायनी परिसरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आजपर्यंत सर्वांनी जसे सहकार्य केले तसेच यापुढेही करा असे आवाहन यावेळी बोलताना केले. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद हंबीर, पोलीस उपनिरीक्षक अनुसया ढोणे, रसायनी गोपनीय खाते व पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील तसेच परिसरातील पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते.
ग्रीवन्सेस आहे त्याचे समाधान करणे आणि त्यानुसार रायगड पोलीस दलाने इंडस्ट्रियल ग्रीवन्स रिड्रेसल ॲप, त्या ॲपचं नाव जे आहे ते आहे.
Kulaba Prabhat live रसायनी ब्युरो.
नाव येतं समाधान म्हणजे.